यंदाच्या लोकसभा निवडणुकीत खासदारांच्या संख्येच्या दृष्टीनं दुसरं सर्वात मोठं राज्य असलेल्या महाराष्ट्रातील मतदारांचा कौल काय असणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. त्यातही राज्यात असे काही लोकसभा मतदारसंघ आहेत जेथील लढतींकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. यातील एक मतदारसंघ आहे तो म्हणजे पुणे. pune loksabha मतदारसंघातील निवडणूक ही यावेळी वैशिष्ट्यपूर्ण ठरणार आहे, कारण येथे भाजपाने माजी महापौर murlidhar mohol यांना उमेदवारी दिली आहे. गेल्या काही वर्षांमध्ये पुणे हा भाजपचा बालेकिल्ला बनलेला असल्यानं येथून उमेदवारी मिळवण्यासाठी भाजपामधील अनेक दिग्गज नेते शर्यतीत होते. मात्र लोकसभा उमेदवारीसाठी भाजपामध्ये सुरू असलेल्या या अटीतटीच्या चढाओढीत बाजी मारत मोहोळ यांनी येथील उमेदवारी मिळवली आहे. दुसरीकडे प्रतिस्पर्धी महाविकास आघाडीने मात्र पुण्यामध्ये अद्याप आपला उमेदवार निश्चित केलेला नाही. तरी येथून रवींद्र धंगेकर किंवा नुकतेच मनसेतून बाहेर पडलेले वसंत मोरे यांना महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळण्याची शक्यता अधिक आहे. त्यामुळे यावेळी पुण्यातील लोकसभेची निवडणूक ही अटीतटीची होईल असं बोललं जात आहे. मात्र असं असलं तरी लोकसभा निवडणुकीचं मैदान मारून एकेकाळी पैलवान असलेले murlidhar mohol दिल्ली गाठतील असा दावा ठामपणे केला जातोय. खरं तर पुण्यातून murlidhar mohol यांचा विजय निश्चित मानला जाण्यामागं काही कारणं सांगितली जात आहेत. त्यातील 5 महत्त्वाची कारणं आज आपण डिस्कस करूयात. नमस्कार, मी सचिन आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. आता murlidhar mohol यांचं लोकसभा निवडणुकीत पारडं जड असण्याचं पहिलं कारण म्हणजे murlidhar mohol यांचा या मतदारसंघात असलेला जनसंपर्क आणि त्यांनी कोरोना काळात पुण्यामध्ये महापौर म्हणून केलेलं प्रभावी काम हे आहे. 2017मध्ये भाजपने पुणे महानगरपालिकेत स्पष्ट बहुमतासह सत्ता मिळवली होती. त्यावेळी भाजपच्या निवडून आलेल्या 100हून अधिक नगरसेवकांपैकी बहुतांश नगरसेवक हे नवखे होते. अशा परिस्थितीमध्ये मुक्ता टिळक यांना महापौरपद तर murlidhar mohol यांना स्थायी समितीचं अध्यक्षपद मिळालं. त्यानंतर मोहोळ हे पुणे महानगरपालिकेचे महापौर बनले. ते महापौरपदी असताना कोरोनाची साथ आली होती. या कोरोना काळात murlidhar mohol यांनी पुण्यामध्ये महापौर म्हणून केलेल्या कामाचं कौतुक झालं होतं. तसेच त्यामधून त्यांना लोकप्रियताही मिळाली होती. दरम्यान पुण्याचे खासदार गिरीश बापट यांचं निधन झाल्यानं येथे लोकसभेच्या पोटनिवडणुकीचे वारे वाहू लागले होते. त्या काळात murlidhar mohol यांनी जनसंपर्क वाढवण्यास सुरुवात केली होती. विविध कार्यक्रमामध्ये त्यांची उपस्थिती लक्षणीयरित्या दिसत होती. पुढे पुण्यात मुरलीधर अण्णांच्या प्रयत्नातून आयोजित केलेली भव्य दिव्य महाराष्ट्र केसरी स्पर्धा त्याचंच द्योतक होती. अर्थात लोकसभेसाठी जे भाजपकडून इच्छुक उमेदवार होते त्या तुलनेत मोहोळ यांचा करिश्मा अधिक होता. तसेच पक्षामधील इतर पदाधिकारी लोकसभेसाठी इच्छुक असले तर या काळात कोणत्याही पदाधिकाऱ्यांवर किंवा कार्यकर्त्यांवर मोहोळ यांनी कधीही टीका केली नाही किंवा कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. पुणेकरांमध्ये त्यांच्या नावाचे क्रेज आहे. या सगळ्याचाच फायदा मोहोळ यांना या निवडणुकीत होणार आहे. pune loksabha मतदारसंघातील लढतीत murlidhar mohol यांना एक पाऊल पुढे ठेवणारं दुसरं कारण म्हणजे त्यांचा मराठा चेहरा आणि भाजपनं साधलेली जातीय समीकरणं. गेल्या काही महिन्यांपासून राज्यात संवेदनशील बनत चाललेल्या मराठा आरक्षण आंदोलनाला पुणे शहरामधूनही चांगला पाठिंबा मिळाला होता. या मराठा आरक्षण आंदोलनाचा भाजपाला पुण्यात फटका बसण्याची शक्यता वर्तवली जात होती. मात्र भाजपने येथून murlidhar mohol यांच्या रूपात मराठा उमेदवार दिल्यानं त्याला मोठ्या प्रमाणावर विरोध होण्याची शक्यता कमी झाली आहे.
त्याप्रमाणेच भाजपाच्या पुण्यातील राजकारणावर ब्राह्मण समाज आणि नेत्यांचा प्रभाव राहिलेला आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीसाठी भाजपाने पुण्यामधून ब्राह्मणेतर चेहरा दिल्यास भाजपाला एक गड्डा मतदान करणारा ब्राह्मण समाज नाराज होईल अशी शक्यता वर्तवली जात होती. मात्र लोकसभेची उमेदवारी जाहीर करण्यापूर्वी भाजपने मेधा कुलकर्णी यांना राज्यसभेची खासदारकी दिली. त्यामधून पक्षाने आपल्या ब्राह्मण मतदारांना योग्य तो संदेश दिला आहे. तसेच उमेदवारी जाहीर झाल्यानंतर murlidhar mohol यांनी पक्षातील सर्व प्रतिस्पर्ध्यांच्या गाठीभेटी घेऊन त्यांच्याकडून शुभेच्छा आणि आशीर्वाद स्वीकारून निवडणुकीच्या काळात पक्षातून विरोध होणार नाही याची काळजी घेतली आहे. भाजपने यावेळी अर्थात कसबा पोटनिवडणुकीत केलेली चूक टाळत ब्राह्मणांना खुश करत एका प्रभावी मराठा नेत्याला फ्रंटलाईन करत विरोधकांचा इथला डाव हाणून पाडला आहे. अर्थात इथून विनय सहस्त्रबुद्धे किंवा मग सुनील देवधर यांना तिकीट मिळालं असतं तर मग इथं पुन्हा एकदा धंगेकर आणि पर्यायाने काँग्रेसला ब्राह्मणेतरांचं सोशल इंजिनिअरिंग करता आलं असतं, पण ते आता शक्य नसणार आहे. अर्थात म्हणूनच इथून धंगेकरांऐवजी महाविकास आघाडीकडून वसंत मोरेंना तिकीट मिळण्याची शक्यता अधिक आहे. murlidhar mohol यांच्या पुण्यातील विजयाची वाट निश्चित करणारं तिसरं कारण म्हणजे येथे महाविकास आघाडीतील घटक पक्षांमध्ये असलेला विस्कळीतपणा. पुण्यामध्ये काँग्रेसची एक निश्चित अशी ताकद आहे. तसेच कसबा विधानसभेच्या पोटनिवडणुकीमध्ये रवींद्र धंगेकर यांना मिळालेल्या विजयामुळे काँग्रेसचा आत्मविश्वास वाढलेला आहे. मात्र लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर पुण्यामध्ये महाविकास आघाडी तितकीशी भक्कम दिसत नाहीये. एकीकडे काँग्रेसकडे सुरेश कलमाडी यांच्यानंतर संपूर्ण लोकसभा मतदारसंघावर प्रभाव टाकेल असा नेता उरलेला नाही. दुसरीकडे पक्ष फुटीनंतर येथे sharad pawar गटाची तितकीशी ताकद राहिलेली नाही. ठाकरे गटाचं येथील अस्तित्व हे नाममात्रच आहे. या लोकसभा मतदारसंघातील एक विधानसभा मतदारसंघ वगळता इतर ठिकाणी महाविकास आघाडीचे आमदार नाहीत. त्यात महाविकास आघाडीला अजूनही पुण्यात आपला उमेदवार निश्चित करता आलेला नाहीये. अर्थात हा मतदारसंघ काँग्रेसकडे गेल्यास रवींद्र धंगेकर यांना रिंगणात उतरवलं जाईल असं बोललं जात आहे. तर नुकतीच मनसेला सोडचिठ्ठी देणारे वसंत मोरे यांना उमेदवारी देण्याची खेळीही मविआकडून खेळली जाऊ शकते असाही अंदाज वर्तवला जातोय. अर्थात हे दोन्ही नेते आपापल्या भागात प्रभावी असले तरी भाजपा आणि मोहोळ यांना कितपत टक्कर देतील हा प्रश्नच आहे. पुण्यात murlidhar mohol यांच्या विजयाची शक्यता असण्यामागचं चौथं कारण म्हणजे येथे भाजपाची असलेली राजकीय आणि संघटनात्मक ताकद हे होय. तर बघा, महाराष्ट्राची शैक्षणिक आणि सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळख असलेल्या पुण्यामध्ये स्वातंत्र्योत्तर काळापासून काँग्रेसी राजकारणाचा प्रभाव होता. इथे अपवाद वगळता काँग्रेसचे उमेदवार सातत्याने विजयी होत आले आहेत. मात्र इथे हिंदुत्ववादी राजकारणाचा एक प्रवाह वाहत होता, पण तो फार प्रभावी नसला तरी कसबा पेठ, पर्वती आदी विधानसभा मतदारसंघात भाजपाचे उमेदवार सातत्याने विजयी होत होते. पण 2014 साली केंद्रात मोदी सत्तेवर आल्यानंतर पुण्यातील राजकीय समीकरणं पूर्ण बदलून गेली. 2014च्या विधानसभा निवडणुकीत भाजपने येथील 6 पैकी 6 विधानसभा मतदारसंघात विजय मिळवला होता. तर 2019 मध्ये 6 पैकी 5 मतदारसंघ आपल्याकडे राखले होते. सध्या येथील 4 मतदारसंघात भाजपचे आमदार आहेत, तर एका मतदारसंघात ajit pawar गटाचा आमदार आहे. येथील महानगरपालिकेमध्येही भाजपचे 100हून अधिक नगरसेवक होते. येथील मतदारांना प्रभावित करतील असे अनेक नेते भाजपच्या दिमतीला आहेत.
2019च्या लोकसभा निवडणुकीत येथून भाजपचे उमेदवार असलेल्या गिरीश बापट यांनी प्रतिस्पर्धी काँग्रेस उमेदवारापेक्षा दुप्पट मतं घेत तब्बल 3,24,000 मताधिक्याने विजय मिळवला होता. त्यामुळे यावेळी मताधिक्य काहीसं कमी झालं तरी भाजपचा विजय सहज सोपा आहे असं काही जाणकारांचं मत आहे. आता मोहोळ यांचं पारडं जड असण्यामागचं पाचवं आणि सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा चेहरा. लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपने दिलेल्या उमेदवारांपेक्षा त्यांच्या मागे असलेलं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं नाव अधिक निर्णायक ठरतं हे मागच्या 2 लोकसभा निवडणुकीत दिसून आलंय. मोदींचा राष्ट्रीय राजकारणात उदय झाल्यापासून पुण्यामध्ये भाजपचा जनाधार वाढल्याचं दिसून आलंय. मागच्या 5 वर्षामध्ये महत्वाकांक्षी पुणे मेट्रोसह अनेक विकास कामं पुण्यात मार्गी लागले आहेत. त्याचाही फायदा मोहोळ यांना होणार आहे. तसेच शहरी भागामध्ये मोदींचा प्रभाव अधिक दिसून येतो. त्यामुळे भाजपासमोर 370 जागा जिंकण्याचं लक्ष ठेवणाऱ्या मोदींची प्रचारसभा पुण्यामध्ये होईल हे निश्चित आहे. त्याचा भाजप आणि murlidhar mohol यांना निश्चित फायदा होऊ शकतो. आता मधल्या अनेक काळात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा हे पुणे दौऱ्यावर येऊन गेले आहेत. त्यामुळे त्यांचा थेट इन्फ्लुएन्स या मतदारसंघात आहे असं आपल्याला म्हणता येईल. त्यामुळेच आता murlidhar mohol यांना उमेदवारी देऊन भाजपाने पुण्याच्या लोकसभेच्या आखाड्यात आघाडी घेतली आहे का? मोहोळ यांच्या दांडग्या जनसंपर्काचा लोकसभा निवडणुकीत त्यांना फायदा होईल का? की मग महाविकास आघाडी रवींद्र धंगेकर किंवा वसंत मोरेंच्या रूपात पुण्यामध्ये भाजपाला धक्का देऊ शकतं? एकूणच कोण होईल पुण्याचा पुढील खासदार, murlidhar mohol, रवींद्र धंगेकर की मग वसंत मोरे? तुमची मतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.